ओम काळेश्वरी. नमस्कार मित्रांनो, मी GURUVARY UMESHPAPPA TAGUNDE, राहायला पुणे, वारजे माळवाडी. आणि ह्या आपल्या दीपाताई नंदगिरी हे पुण्याचे महामंडलेश्वर आहे. तर ताईंना मी आज या ठिकाणी, ताई पौष पौर्णिमा काल झाली, तर ताई आज मला भेटीसाठी आल्यात. आणि आज व्हिडिओ बनवण्याचं एक मुख्य कारण असं आहे की हा जोगती संप्रदाय हा पूर्वीपासून चालत आलेला जोग जोगती संप्रदाय आहे. जोगती ह्या शब्दाचा अर्थ असा आहे, जगाच्या कल्याणासाठी ज्यांना आपला देह अर्पण केला आहे त्यांना जोगती असं म्हणलं जातं. आणि ह्या जोगती संप्रदायाकडं अजूनही बऱ्याचशा लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोन हा वेगळा आहे. ते चांगल्या हेतूने, चांगल्या नजरेने त्यांच्याकडं पाहत नाही. त्यांना समाजामध्ये म्हणावं तेवढी अजून बरेचसे लोक किंमत देत नाही. काही लोक त्यांचा देवाप्रमाणे आदर करतात, त्यांना आईप्रमाणे मानतात, बहिणीप्रमाणे मानतात, पण बरेचसे लोक असं काही त्यांना किंमत देत नाही, त्यांचा आदर करत नाही. तर आजचे व्हिडिओ बनवण्याचं कारण हेच आहे की आज हा जोगती संप्रदाय हा आपल्या घरातल्या महिला पण त्यांनी पण आपला हा महाराष्ट्राची संस्कृती, आपल्या भारताची संस्कृती बऱ्याचशा महिलांनी जपले आणि बऱ्याचशा महिला खूप असे हाफहाफ कपडे घालतात. पण हा जोगती संप्रदाय बघा की किती कपाळाला एवढं मोठं कुंकू, नाकामध्ये मोठी नथ, गळ्यामध्ये पारंपरिक दागिने, हातामध्ये हातभर बांगड्या, पायामध्ये जोडवं, कमरेला छल्ला, ह्या अशी आपली महाराष्ट्राची संस्कृती ह्या जोगती संप्रदायाने जपलेली आहे. आणि आज एवढी संस्कृती आपली जपतात. आज देवाच्या पूजेपाठसाठी, देवाच्या सेवेसाठी त्यांनी आपला पूर्ण शरीर, पूर्ण देह अर्पण केलाय. त्यांना घरातून प्रेम मिळत नाही, आई वडील, भाऊ बहिणी हे त्यांच्यापासून तुटलेले असतात आणि तरी देखील आपण त्यांना अजून चुकीच्याच नजरेने पाहतो. आज ते सगळ्यांनी दुखलेले असतात, त्यांचं मन दुखलेलं असतं, भावना दुखलेल्या असतात. तर आपण सर्वांनी जर त्यांना प्रेमाने जवळ केलं, त्यांच्या त्यांच्या पाया पडलं, आपण त्यांच्याकडून आशीर्वाद घेतला, तर त्यांच्या मुखातून जे काही चांगले शब्द येणार आहे त्या शब्दांनी आपल्या आयुष्याचं कल्याण होणार आहे. आपण त्यांच्याकडून आपण प्रेम दिलं तर ते आपल्याला प्रेमाने तोंड भरून आशीर्वाद देणार आहे. आणि आपण त्यांचा रागराग केला तर कळत न कळत त्यांच्या मुखातून एखादा शब्द चुकीचा गेला तर आपल्या आयुष्यामध्ये चुकीचं काहीतरी घडणार आहे. शक्यतो हे जोगती संप्रदायातली जे आहेत भक्त, तर ते कधी कुणाला जरी त्यांचं मन कुणी दुखवलं तरी पण ते कधी कुणाला शाप देत नाही. कारण की त्यांना माहिती असतं की ते त्यांचा एक मन, आत्मा हा देवासारखा असतो की ते देवाच्या मंदिरात जसं चांगले जातात, वाईट जातात, देव सगळ्यांनाच आशीर्वाद देतो आणि सगळ्यांनाच जवळ घेतो. तसं ते ते पण जरी वाईट जरी बोललं तरी शक्यतो मुखातून त्यांच्या मुखातून वाईट शब्द येऊन देत नाही, चांगला शब्द येऊन देतात. तरी पण आपण सगळ्यांनी त्यांचा आदर करायचा आहे, त्यांना आपण वाईट नजरेने पाहायचं नाही, देवाच्या समान त्यांना पाहायचं आहे. आणि आज आपली एवढी संस्कृती ते जपतात, आपण सर्वांनी त्यांचा आदर केला, आपण सर्वांनी त्यांना मान दिला, त्यांना ताई माई आई म्हणून आपण त्यांना जर पाहिलं आणि त्यांच्याजवळ गेलं तर त्यांचं पण मन भरून येईल आणि त्यांच्या मनातून त्यांच्या आत्म्यातून जो आशीर्वाद निघेल त्या आशीर्वादाने आपल्या पण आयुष्यामध्ये सर्व चांगलं होईल. ओम काळेश्वरी.